आता बातमी आहे एका व्हायरल व्हिडिओची. गणपतीसारखा दिसणाऱ्या बाळाचा जन्म झाल्याचा दावा करून एक व्हिडिओ व्हायरल करण्यात आलाय. व्हिडिओत हुबेहूब गणपती दिसतोय, त्यामुळे खरंच गणपतीसारखं बाळ जन्माला आलंय का, हा व्हिडिओ नक्की कुठला आहे याची आम्ही पडताळणी केली. तेव्हा काय सत्य समोर आलं पाहूया. गणपतीसारख्या दिसणाऱ्या बाळाचा जन्म, बाळाला सोंड आणि बाप्पासारखे कान, काय व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य? गणपतीसारखाच बाळ जन्माला आल्याचा दावा करून हा व्हिडिओ व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पाहिला तर हुबेहूब गणपतीच दिसतो. हात, सोंड, कान अगदी सगळं गणपतीसारखंच दिसतंय. देशभरात गणपतीचे लाखो भक्त आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ कुठला आहे, गणपतीसारखं बाळ जन्माला आलंय का याची आम्ही पडताळणी सुरू केली. मात्र त्याआधी व्हायरल मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूया. राजस्थानमध्ये एका गावात बाळ जन्माला आलं ते गणपतीसारखंच दिसतंय. या बाळाच्या चेहऱ्यावर गणपतीसारखी सोंड आहे आणि मोठे कान आहेत. लोक या बाळाला देवाचा अवतार मानून दर्शन घेत आहेत. हा मेसेज व्हायरल होत असल्यानं आम्ही याची पडताळणी सुरू केली. गणपतीवर अनेकांची श्रद्धा आहे. लाखो गणेश भक्तांच्या हा श्रद्धेचा विषय असल्यानं आम्ही हा व्हिडिओ राजस्थानचा आहे का, खरंच गणपतीसारख्या दिसणाऱ्या बाळाचा जन्म झालाय का हे पडताळून पाहिलं. त्याच्यासाठी आमच्या व्हायरल सत्य टीमनं रिसर्च केला. यावेळी काय सत्य समोर आलं पाहूया. व्हिडिओ दिसणारा सोंडवाला मुलगा खरा नाही. व्हिडिओ AIच्या माध्यमातून बनवण्यात आलाय. हा व्हिडिओ @AliAboutIn नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवर मिळाला. मोरक्कोत राहणारा अली डिजिटल क्रिएटर आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स आर्टिस्ट आहे. अलीच्या यूट्यूब चॅनलवर आम्हाला viralvideo सापडला. 8 सप्टेंबर रोजी हा गणपतीचा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. हा व्हिडिओ डिजिटल टूल्सच्या मदतीनं बनवण्यात आला. गणेश उत्सवामुळे हा व्हिडिओ गणेश भक्तांच्या नावानं व्हायरल करून लोकांची दिशाभूल करण्यात आली. मात्र राजस्थानमध्ये गणपतीसारखं दिसणारं बाळ जन्माला आलेलं नसून व्हिडिओतील गणपती आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून बनवल्याचं आमच्या पडताळणीत समोर आलं. त्यामुळे अशा व्हिडिओवर विश्वास ठेवू नका. Bureau report, Saam TV.